शिरपूर शहरात पूर्वीपासून चालत आलेली परंपरा वासुदेवाची पहाटेची फेरी. दान पावलं बाबा दान पावलं, वासुदेव आला हो वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम बोला. डोक्यावर मोरपिसांची रंगीबेरंगी शन खाकर टोपी, पायघोळ अंगरखा धोतर घातलेला, कमरेभोवती उपरणे गुंडाळलेले, शिवाय गळ्याभोवती दोन्ही बाजूंनी उपरणे सोडलेले, कमरेभोवती उपरण्यात बासरी खोवलेले, कापडावर विशेष प्रकारचे गंध तसेच काथांवर गालावर गुलाबी रंगाचे गंधाचे टिळे, काखेला झोळी, गळ्यात एक छोटीशी लांब पिशवी, गळ्यात कवड्यांची, रुद्राक्षांची आणि रंगीबेरंगी मण्यांच्या माळा, हातात तांब्याचे कडे, बोटांमध्ये अंगठ्या, एका हातात चिपडी तर दुसऱ्या हातात पितळी टाळ असा आगळावेगळा पोशाख असलेल्या कलाकारांकडे मुलांचे लक्ष त्यांच्याकडे न जावे तरच नवल. भक्त सकाळच्या प्रहरी घरोघरी जाऊन विठ्ठल रुक्मिणी किंवा भगवान श्रीकृष्ण यांच्या धार्मिक कहाण्या ऐकवणार. वासुदेव ही एक संस्था आहे. संपूर्ण वासुदेव हे जामनेर तालुक्याचे आहेत. एकूण 10 वासुदेवांची पर्वतफेरी होती निघाले होते.
सुख मागते माझ्या संसारावरती ठेवून सुपारी, सुख मागते माझ्या संसारी. पानावरती ठेवून सुपारी, सुख मागते माझ्या संसारी. जय ग अंबिका करुणा मी देते, विडा तुला ग पानाचा. जय अंबिका करुणा मी देते, विडा तुला ग पानाचा. अंबा माता की जय.